नाशिक पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नेते संजय राऊत, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, काँग्रेसचे ज्येष्ठ लक्ष्मण जायभावे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे तानाजी जायभावे, केशवांना पाटील, दत्ता गायकवाड, सोमनाथजी भिसे तसेच महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या हस्ते फीत कापून पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी संपूर्ण पश्चिम मतदारसंघ असून नागरिकांनी वीस मे रोजी मशाल या निशाणीला मतदान करण्याचं आवाहन आलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी मान्यवरांनी केलं.
महाविकास आघाडीचे शिल्पकार, देशात राज्यात गेल्या दोन ते अडीच वर्षापासनं राजकारणाचा काय खेळ खंडोबा केलेला आहे हे तुम्ही आम्ही या तंत्राने मंत्र तंत्र मंत्र भूमीमध्ये बघत असतो. यांनी या भाजपाच्या या कर्तृत्वाची, चुकीच्या कर्तृत्वाची चीरफाड करणारा एकमेव माणूस म्हणजे संजयजी राऊत. आणि या महाराष्ट्राच्या जनतेसाठी, कामगारासाठी, कष्टकऱ्यासाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या पद्धतीने चुकीचं काम चालू आहे म्हणून स्वतःची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची न पर्वा करता कुठेतरी ईडीचा धाक दाखवून चुकीच्या मार्गाने साहेबांना जेलमध्ये टाक. आणि त्या काळामध्ये हे जे गद्दार गेले, आमदार असतील, खासदार असतील, नाशिक शहराचं जर बोलायचं झालं, अरे कुठेतरी प्रतिष्ठा, कॉन्ट्रॅक्ट, पैसे, पद म्हणून इथले सुद्धा काही लोक आमच्या सभागृहातले बरोबर गेले. आम्हाला.
की सिडकोतले जे अठ्ठावीस हजार घरं आहेत त्यांना आम्ही मालकी हक्क मिळवून देऊ, फ्री होल्ड करून देऊ. त्यामध्ये अठ्ठावीस हजार घरामध्ये एक लाख पस्तीस हजार मतदार राहतात. पण त्यांचा प्रश्न आजही विधानसभा संपल्या, आमदार भाजपाचा निवडून आला, आज सुद्धा तो प्रश्न सुटलेला नाही आणि त्या लोकांना मालकी हक्काचं घर मिळालेलं नाही. निधी देऊ, एकही झालं नाही. या खासदारांनी ते काहीच केलं नाही. I T पार्कचं भूमिपूजन करू करून सोडून दिलं, लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजन करून सोडून दिलं.
द्वारका सि सिन्नर फाटा हवे उड्डाणपूल करू, ते सोडून दिलं. दोघ्या बाजूला तीस मीटरचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी आठ मीटरचा बोगदा करून ठेवलेला आहे. जाण्या येण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला त्रास भोगावा लागतोय असतात त्या ठिकाणी. परंतु बाळादाराने आपल्याला ही सूचना आहे की ज्यांचा प्रभाग आहे त्यांना बरोबर घेऊन आंदोलन केलं तर अजून चांगलं होईल.
ताकद कुणाची?
महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजेंचा पश्चिम विधानसभा मतदारसंघातील हे प्रचार करायचं उद्घाटन आदरणीय संजय राऊत साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र अण्णाजी पाटील, दुसरे मित्र नितीन नाना भोसले, तानाजी जायभावे, दुसरे जायभावे नाना, दत्ताजी नाना, विलास अण्णा शिंदे, डी जी सूर्यवंशी, उपस्थित सर्व नगरसेवक, महाविकास आघाडीचे पद शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी. साहेब, ह्या आघाडी लीड दिला असेल एक लाख चार हजारचा लीड गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लोकसभेच्या खासदारांना होता. परंतु साहेब, एक दुर्दैव असं आहे, त्या खासदारांनी ह्या विभागामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये एक काम सुद्धा दिलं नाही. दाखवण्या दाखवण्याजोगं एक सुद्धा काम नाही. संभाजी स्टेडियमला ते महिलांसाठी वसतिगृह बांधण्याचं काम बाळासाहेब आपले दराडे दहा वर्षापासून त्यांच्या खेटा मारतायत, परंतु निधीच्या अभावी आजही ते काम प्रलंबित आहे. शेवटी ते काम केंद्र शासनाचा टाकावा लागला तेव्हा ते पूर्णत्वाकडे जातंय. ज्या मतदारांनी तुमच्यावरती विश्वास ठेवून मतदान केलं त्यांचा घात तुम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा घात केल्याशिवाय मतदार शांत बसणार नाही.
सगळ्यांचे नेते आदरणीय राऊत साहेब, दत्ताजी नाना, जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, विलास अण्णा शिंदे, आत्ताच ज्यांचं मनोगत ऐकलं ते आमचे आदरणीय नेते अण्णासाहेब पाटील, आमच्या कम्युनिस्टांचे झुंजार नेते तानाजी अप्पा, दुसरे लगे आमचे मित्र डी जी सूर्यवंशी, उपस्थित व्यासपीठावरील माझ्या सर्व जुन्या नगरसेविका बहिणी, भाऊ, आम्ही खूप चांगलं काम या ठिकाणी केलं होतं सगळ्यांनी. त्या ताकदीवरती या सगळ्यांच्या प्रयत्नांनी, आशीर्वादाने मी या मतदारसंघाचा पहिला आमदार म्हणून निवडून आलो. अर्धे इधर अर्धे उधर अर्धे उधर. आज त्यांचं भाषण ऐकलं, त्यांनी पुण्यात जाहीर सभेत सांगितलं की ह्या युतीच्या लोकांना निवडून द्या. मग मी माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना काल जुन्या फोन केला, भाऊ म्हणलं काय रे, काय करणार तुम्ही आता? म्हणे अहो आमच्यासाठी मतं मागतो, त्यांच्या नावाने आम्हाला मिळत नाही, त्यांनी सांगून कोण देणार आहे म्हणे अजून त्यांना मत. ही तर आमची परिस्थिती ह्या लोकांनी करून. आणि म्हणून आमच्या राणेताई असतील, भामरेताई असतील, हे सगळे लोक पटा पटा पहिल्या गाडीने सुद्धा भाऊच्या गाडीत बसून गेले. पण हे खरं आहे साहेब, प्रत्येक वेळेस मला एका विचारलं, उद्धव साहेबांचं नेतृत्व आणि शरद पवार साहेबांनी ह्या सगळ्या युतीसाठी आणि आपण जी ताकद ह्या संपूर्ण देशामध्ये ह्या सगळ्या इंडिया आघाडीला घडवण्याची साहेब घेतली, त्याच्यामुळं मला खात्री आहे की या संपूर्ण राज्यामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस सीट आपल्या निवडून येतील.
फक्त त्यांनी सांगितलं पाहिजे सोन्याच्या ताटात शेण खा. म्हणजे इतकी घाणेरडी मंडळी, पक्षाचे लोक सगळीकडं प्रत्यक्ष काम करतायत. अहो इथं सोडा, धुळे, जळगाव, मालेगाव तिकडची जी मंडळी आहे त्यांना सुद्धा बसल्या बसल्या आम्ही फोन करतो. म्हणजे नुसतं आघाडी ही अत्यंत चांगलं एक आपलं चांगलं आपलं एक चांगलं हे झालेलं आहे. आणि म्हणून मी मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. राऊत साहेब, आपण इथं आलात, उद्घाटन केलंय कार्यालयाचं, आणि कार्यालय इथं हे भरगच्च मंडळी बघितल्यावर असं वाटतं की विजय हा आपला आहेच, पण तो.
संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा.
व्यासपीठावरील मान्यवर नेते आणि राजाभाऊ वाझे प्रचार कार्यालयाचं उद्घाटनासाठी जमलेले आपण सर्व बंधू भगिनी, नक्कीच जिंकतील हे जरी खरं असलं तरी असे लाखा लाखाचे आकडे देऊन लोकांना गाफील ठेवू नका. ही निवडणूक आहे, ही निवडणूक साधी नाही. आपल्या समोरचा जो शत्रू आहे हा शत्रू जरी आपल्याला कमजोर, तर प्रभू श्रीरामालाही चौदा दिवस युद्ध करावं लागलं रावणाबरोबर, लक्षात घ्या. कारण रावण हा मायावी होता.
तसं नरेंद्र मोदी हा मायावी माणूस आहे. तो कधी कुठलं रूप धारण करेल आणि आपल्या समोर येईल आणि आपण भुलून जाऊ. गेले दहा वर्ष हा मायावी राक्षस निवडणुका आल्या की विविध रूप घेतो. कधी स्वतःला विष्णूचा अवतार म्हणतो, तेरावा. मग त्याचे लोक म्हणतात हाच राम आहे. खरं म्हणजे अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहिलं तर रामाच्या मूर्तीऐवजी मोदीचीच मूर्ती प्रतिष्ठापना करायला पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं होतं. तर आपली लढाई या अशा मायावी राक्षसाबरोबर आहे. नक्कीच जिंकतील हे जरी खरं असलं तरी असे लाखा लाखाचे आकडे देऊन लोकांना गाफील ठेवू नका आपल्या. ही निवडणूक आहे, ही निवडणूक साधी नाही. आपल्या समोरचा जो शत्रू आहे हा शत्रू जरी आपल्याला कमजोर, तर प्रभू श्रीरामालाही चौदा दिवस युद्ध करावं लागलं रावणाबरोबर, लक्षात घ्या. कारण रावण हा मायावी होता, तसं नरेंद्र मोदी हा मायावी माणूस आहे. तो कधी कुठलं रूप धारण करेल आणि आपल्या समोर येईल आणि आपण भुलून जाऊ. गेले दहा वर्ष हा मायावी राक्षस निवडणुका आल्या की विविध रूप घेतो. कधी स्वतःला विष्णूचा अवतार म्हणतो, तेरावा. मग त्याचे लोक म्हणतात हाच राम आहे. खरं म्हणजे अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहिलं तर रामाच्या मूर्तीऐवजी मोदीचीच मूर्ती प्रतिष्ठापना करायला पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं होतं. तर आपली लढाई या अशा मायावी राक्षसाबरोबर आहे. त्या व्यक्तीला राक्षस म्हणतात आणि ती प्रवृत्ती आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्यांची ज्यांची त्यांना भीती वाटत होती त्या सगळ्यांना मोदींनी तुरुंगात टाकलं. मग केजरीवाल असतील, हेमंत सोरेन असतील, महाराष्ट्रात मी स्वतः, आमचे अनिल देशमुख, काही लोकांना धमकावलं, तुरुंगात टाकतो, तो आमच्याकडे ये, अनेकांना तुरुंगात टाकलं. ज्यांची ज्यांची मोदीला भीती वाटत होती त्या सगळ्यांना मोदीने तुरुंगात टाकलं. भीती वाटत होती त्या सगळ्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं. कंसानं सुद्धा सगळ्यांना तुरुंगात टाकलं होतं. आणि म्हणून सगळं जे महाभारत रामायण घडलं हे मोदीचं आणि मी जे सांगते मायावी आहे. तर आली की पप्पी, बघा ही ओळख आहे. आता अशा उमेदवाराला मुख्यमंत्र्यांनी उमेदवारी दिली आणि त्याचं आज सामग्री घेऊन ते इथे आलेले आहे. सामग्री घेतील. आता नरेंद्र मोदींनी करोना काळामध्ये आपण अण्णाने सांगितलं, घंटा वाजवल्या, टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, म्हणून करोना गेला का? तसं त्या साम शेवटी करोनाशी आपण लढाई जी लढलो ती उद्धव ठाकरे यांच्यासारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभला. त्याने स महाविकास आघाडीनं एक अत्यंत साधा सरळ माणूस, फाटका माणूस उभा केला आणि नाशिककरांनी त्याला भरभरून मतदान केलं आणि तुमच्या खोकी पेटी आणि सामग्रीला लाथाडलं. हा इतिहास या नाशिकमध्ये आपण या वेळेला निर्माण केला पाहिजे आणि नाशिक पवित्र शहर आहे हे दाखवायला पाहिजे. आपण एकदा मनावर घेतलं काय सुधाकर भाऊ, आपण एकदा मनावर घेतलं की आपण झोपून काम करता. आपली टीम त्याच्या भाषेतच सांगतो, आप तो जाने वाले है, लेकिन त्याला घालवण्याला महाराष्ट्र कारण ठरला पाहिजे, कारण त्यांनी महाराष्ट्रावर हल्ला केला. मला आम्हाला सांगता आलं पाहिजे, मोदीला महाराष्ट्राने घालवलं. ज्या मोदीने माझी शिवसेना, आमची शिवसेना तोडली, महाराष्ट्र बदनाम केला, महाराष्ट्र लुटला, त्या महाराष्ट्रामुळे मोदी सत्तेवरून गेला, हे समाधान आपल्याला मिळायला पाहिजे.
सायंकाळी आदरणीय पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा होणार आहे. तरी गोल क्लब येथे पंधरा तारखेला आपल्या सर्वांना सभेसाठी जाण्या जायचं आहे. धन्यवाद.
आज या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्राचे नेते शिवसेनेचे संजयजी राऊत साहेब यांच्या हाताने झाले. मी महिला काँग्रेसची जिल्हा अध्यक्ष या नात्याने एकच सांगेल की दोन हजार चोवीसची निवडणूक ही कोण्या खासदाराची नसून ही वैयक्तिक जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींना महागाईला सामना करायचा असून ही नागरिकांची वैयक्तिक लढाई समजून मतदान करावे राजाभाऊ वाजेंना व या देशात महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार स्थापन व्हावे हे मी नागरिकांना नम्र निवेदन करते व संपूर्ण देश महागाईला व बेरोजगारीला कंटाळलेला आहे व नाशिक जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील नागरिक अत्यंत उत्स्फूर्तपणाने मतदान करतील, कारण महाराष्ट्रातले उद्योग, नाशिकचे उद्योग गुजरात नागपूरला गेल्यामुळं नागरिकांच्या मनात एक प्रचंड राग आहे व महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. जय हिंद, जय काँग्रेस, जय महाराष्ट्र.
राजाभाऊ वाजे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे.
विकास आघाडीचे आमचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं शंभर टक्के निवडून आलेले आहे हेच मी शब्द देते.
राजाभाऊ वाजे. नाशिकचे खासदार कसे असावे तर राजाभाऊ वाजे सारखे असावे.
सारखे
सिडको विभागामध्ये इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या हस्ते थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. ह्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे तर पदाधिकारी आहेत, परंतु काँग्रेसचे ह्या विभागाचे सर्व पदाधिकारी विजय पाटील असतील, त्याच्यानंतर माजी काँग्रेसचे नेते आमचे मार्गदर्शक लक्ष्मण नाना, तसेच कम्युनिस्टचे तानाजी आप्पा ठोंबरे साहेब, आपचे आणि सर्वच सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी एन सी पीचे पण सुद्धा गजूनाना येणार आहेत, भोसले नाना येणार आहेत, इथले ब्लॉकचे पण पदाधिकारी विजय मटाले वगैरे सर्व आलेले आहेत. आणि गेल्या शेहेचाळीस दिवसापासनं आम्ही सर्व मंडळी आमच्या आमच्या पद्धतीने प्रचार प्रसार करत आहोत. गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रात आणि राज्यामध्ये जी राजकीय परिस्थिती झाली किंवा या भाजप सरकारने जो सत्यानाश केलेला आहे हे सर्व लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आता गेल्या चार ते पाच दिवसापासून प्रत्येक मंचावरती आमची इतकी घट्ट ही आघाडी झालेली आहे. आणि तुम्ही बघाल की गेल्या चार पाच दिवसापासून देशात आणि राज्यात आता आत्ताचा सर्वे असा आहे पस्तीस
नवीन नाशिक सिडको विभागामध्ये आपल्या आघाडीचे उमेदवार, इंडिया आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र पी जी सूर्यवंशी, आमचे बंधू तानाजी आप्पा जायभावे व सर्व पक्षाचे पदाधिकारी आज या ठिकाणी आदरणीय खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये आज या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होत असताना विशेष करून या भागामधील पूर्ण नाशिक शहरामध्ये एक चांगलं वातावरण राजाभाऊच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. लोक वाट बघतायत की मतदान कधी होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काही लाखाच्या फरकाने आदरणीय राजाभाऊ हे निवडून येतील यामध्ये कुठलीही शंका नाही. मधल्या काळामध्ये हेमंत गोडसे हे फक्त उद्धव ठाकरे शिवसेना यांच्या नावाने ते दोन वेळेस निवडून आले, परंतु मतदारसंघामध्ये कधी कदापि त्यांनी फिरवले नाही आणि विकासाच्या बाबतीत शून्य काम त्यांचं झालेलं आहे. मधल्या काळामध्ये.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडी त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या सिडको विभागामध्ये प्रचार कार्याच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत यांच्या हस्ते या प्रचाराचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी मी एकच सांगेन की इंडिया आघाडीचे घटक पक्ष, त्या डावे पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे स आप या सर्व पक्षांनी एकमताने राजाभाऊ वाजेंच्या पाठीमागे या ठिकाणी प्रचारामध्ये आघाडी घेतली आणि राजाभाऊ वाजे शंभर टक्के निवडून येणार आहे.
वीस मे रोजी नाशिक लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडते. या निमित्ताने नाशिक पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.